ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नरसिंगराव भुजंगराव पाटील ज्युनियर कॉलेजचा क्रीडा महोत्सव उत्साहात संपन्न. नरसिंगराव भुजंगराव पाटील ज्युनियर कॉलेज आणि the new English स्कूलचा वार्षिक क्रीडा महोत्सव छत्रपती शिवाजी क्रीडांगणावर मोठ्या उत्साहात पार पडला. स्पर्धांचं उद्घाटन खेडूत शिक्षण संस्थेचे संचालक ॲडव्होकेट प्राध्यापक एन एस पाटील यांच्या हस्ते झाले. अध्यक्षस्थानी उपाध्यक्ष एल डी कांबळे हे होते. प्राचार्य आर पी पाटील यांनी प्रस्तावना केली.
ॲडव्होकेट पाटील म्हणाले, शाळा ही केवळ पुस्तकांचे शिक्षण देणारी संस्था नसून खेळांच्या माध्यमातून जीवनाची कला शिकवणारे केंद्र आहे. तर संचालक प्राध्यापक आर पी पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी खेळाचे महत्त्व अधोरेखित केलं. क्रीडा स्पर्धेचे ध्वजारोहण संस्थेचे सचिव इंजिनियर एम एम तुपारे यांच्या हस्ते झाले. क्रीडा शिक्षक टी व्ही खंडाळे यांनी विद्यार्थ्यांना शपथ दिली. कबड्डी, व्हॉलीबॉल, रिले, धावणे, भालाफेक, थाळीफेक, गोळाफेक आदी स्पर्धांना विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ओंकार गावडे, सानिका फाटक, जैनब मुल्ला, अस्मिता नाईक यांनी उल्लेखनीय कामगिरी केली. कबड्डी आणि व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये अकरावी आणि बारावीच्या संघांनी उत्कृष्ट समन्वय दाखवत विजेतेपद पटकावले. स्पर्धांचे पंच म्हणून प्राध्यापक बी सी शिंगाडे, प्राध्यापक एस व्ही बेनके यांच्यासह अनेक प्राध्यापकांनी काम पाहिलं. कार्यक्रमाचे निवेदन प्राध्यापक ए डी धायगुडे यांनी केलं. प्राचार्य आर पी पाटील, उपप्राचार्य व्ही एन कांबळे यांनी विजेत्या खेळाडूंचं अभिनंदन केलं. महानकार्य न्यूजसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.